तर आज आपण अ, सातारा प्रदर्शनात आलेलो आहे. येथे खिलार गाय आणि जातीवंत ज्या बछड्या आहेत त्यांचा आपण आज व्हिडिओ घेणार आहोत. तर आज अ, ही पण अ, गाय आहे, सुंदर आहे गाय. दादा, कोणतं गाव तुमचं?
बोरगाव, नागठाणे बोरगाव.
कोणतं बोरगाव? काय गायची काय क्वालिटी सांग चला.
गाय अतिशय सुंदर आहे आणि महत्वाचं म्हणजे माणसागत गाय आहे ती.
हम्म. हा.
माणसाला जेवढं कळत नाही एवढं जनावराला त्या कळतं.
हम्म.
अशी गाय आहे ती, देवागत आहे ही गाय.
हम्म. आता ही गाय तुम्ही दावणीला तुमच्या ठेवली आहे. काय सांगचाल खिराय खिलारी गायचं वैशिष्ट्य काय सांगचाल हो?
खिल्लार गायचं वैशिष्ट्य असं आहे की समजा जरी गायच्या अंगावरून जर हात फिरवला ना तरी समाधान उठतं.
हम्म. हम्म.
जे आपलं आईबापाचं पुण्य जसं असतं तसे ते देवाचं पुण्य लागल्या आहे तिचं गाईचं.
हा. हम्म. हम्म.
तिच्या नुसत्या अंगावर जरी हात फिरवलं तरी तेहतीस कोटी देवपूजा केल्या आहे, एका देवाची पूजा केली गत.
आता ही जी जात कोणती आहे हो?
ही
प्रॉपर जात कोणती आहे? कोसा खिलार मध्ये येते का अं, काजळीमध्ये येते का गाजरीमध्ये येते?
कोसा खिल्लार, कोसा खिल्लारमध्ये येते.
कोसा खिलार मध्ये.
हम्म.
चारी साईडने दाखवा की तिला फिरवून कॅमेरा. एकदम सुंदर गाय आहे. अं, किती आहेत आपल्या दावणीला?
आपल्याकडे तीन आहे ती.
तीन आहेत का?
हम्म.
हा, सगळ्या खिलारीच आहेत का?
घरी हा एक काजळी आहे आणि ही पलीकडची गाय.
हा. ती वासरू पण आपलंच आहे का?
हा वासरू पण आपलंच आहे ते.
चला की वासरू दाखवा की. मित्रांनो, वासरू पण त्यांचंच आहे.
ही काजळी आहे. कोशीमध्ये
हे वासरू पण त्यांचंच आहे. अं, ह्या वासराची काय क्वालिटी सांगचाल हो? काय अग्रेसिव्ह स्वभाव आहे त्याचा?
अतिशय चपळ आहे वासरू ही.
हा.
खोंडच पाहिजे होता फक्त, मग कळलं असतं की वासरू काय आहे ते.
हा.
ही सहा महिन्याचं वासरू आहे असा विषय आहे त्याचा.
हा.
आणि काय मला चार माणसं लागते सोडताना, एका दोन माणसाला जात नाही ती, असं वासरू आहे ती.
हम्म. हम्म. ह्याची प्रॉपर जात कोणती? कारण ह्याचं मागचं पाय उंच आहेत, पुढचं जरा बारीक आहेत.
हे ह्याच्यात जातं आपल्या सलगरमध्ये जाते.
हम्म.
सलगर जे असतं ना, सलगर त्या जातीमध्ये आहे.
हम्म. आता याचं वय काय आता?
आत्ता हे साडेसहा महिन्याचं आहे.
होय.
हम्म.
आता याची पायदास कशासाठी होणार हो? याला जी अं, खोंड वगैरे होणार ते कशासाठी म्हणजे?
या माती नाद आहे बैलांचा, आपली घरचीच बैल तयार करायची त्यासाठी, बाकी नाही काय विषय.
हा. हम्म. हम्म.
हम्म. घरी दोन बैल आहेत आपल्याकडे, हिचे वडील पण आपल्याकडेच आहे ती, आई पण आपल्याकडेच आहे, घरची जन्मलीच आहे आपली, असा विषय आहे.
म्हणजे हा. होय. हा. ते किती महिन्याचं आहे आता?
साडेसहा महिन्याचा आहे.
मग साडेसहा महिन्याचं म्हणजे एकदम क्वालिटी आहे ही, हा.
हम्म.
तर मित्रांनो, वासरू बघा, खूप सुंदर आहे. दादा, कुठलं गाव आहे तुमचं?
माझं गाव शेळकेवाडी.
शेळकेवाडी.
हा.
आपली अं, गाईची जात कोणती आहे हो?
ही गाईची जात आहे कोसा खिल्लार, धनगर खिल्लारमध्ये मोडते, चित्रा कोसामध्ये.
हम्म. हम्म. आता ह्या खिलारी गायमध्ये भरपूर जाती असतात, तर आपल्या गायचं वैशिष्ट्य काय सांगितलं होतं तुम्ही?
गाईचं वैशिष्ट्य म्हणजे गाय कशी कारवानी कुत्रं कसं असतंय सेम त्या टाईप गाय दिसायला आहे.
हा. हा.
तिचं नाक बघा, तिचं शिंग बघा, छाती बघा, खुर बघा, वशिंड, मागचा चौक जिथले तिथं गायचं आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं गाय कोसा खिलारमध्ये एक नंबरच मोठं.
मग या कोसा खिलारचं वैशिष्ट्य वेगळं तुम्ही काय सांगताल, म्हणजे कशासाठी तिची पैदास वगैरे?
पुसेगावमध्ये हे जे पैदास म्हणजे शर्यतीच्या खोंड आपली म्हणजे चांगले होते त्यामध्ये पळायला म्हणा एक नंबर जात कोसा खिलारमध्ये मोडते.
हा. हम्म हम्म
पळायसाठी तर एक नंबरच चालते, काय विषय नाही.
बाकी जी निगा वगैरे कशी राखायला लागते या जातीची?
निगा म्हणजे कसं वैरण तीन प्रकारची वैरण आपली वाळकी वली मिक्स टाकायची आणि खोराक आपलं रेग्युलर शेंगदाणा पेंड, उडीद चुनी, मका चुनी अशी वापरायची.
हम्म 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 हम्म
कातीसाठी चांगली होती, कात वगैरे एकदम बेस्ट होती मका चुनी वगैरे वापरली.
हम्म हम्म आता किती आहेत आपल्या दावणीला?
आता एकच आहे काय आपल्याकडे, हे आपण नादेसाठी घेतलेलं आहे.
एकच आहे का?
पुसेगावमध्ये दोन नंबर केलेला आहे, पुसेगाव चॅम्पियन.
हा, पुसेगाव मध्ये दोन नंबर झाला ना? म्हणजे मित्रांनो पुसेगाव चॅम्पियन आहे कालवड त्यांची.
हा दोन नंबर.
मित्रांनो अं, ही पण गाय बसलेली आहे, पहिल्या चार मध्ये बसलेली आहे, सायदातीमध्ये तिचा नंबर बसलेला आहे. तर काय सांगचाल दादा तिचं वैशिष्ट्य काय सांगचाल हो?
वैशिष्ट्य म्हणजे शिंगा आहेत, पंढरपूर खिलार गाय आहे आणि आत्ताशी तिसरी वेत आहे, चौथ्या येताला गाभण आहे चार महिन्याची.
हा हा हम्म हम्म तिची प्रॉपर जात कोणती आहे तिची?
हा, पंढरपूर खिलार, काजळी काजळी खिलार.
पंढरपुरी खिलार. काय तिचं वेगळं वैशिष्ट्य सांगचाल?
शिंगासाठीच ही म्हणजे शिंग किंवा काजळी खिलार, काळं नागपुडी, डोळे काळे काळे, शेपूट गोंडा काळा आहे.
हा हम्म हे जर आता वैशिष्ट्य म्हणजे दावणीला ज्यावेळेस ही गाय राहते त्यावेळेस काय असतो,
हं. म्हणजे
म्हणजे आता दावणीला आपण गाय पाहिली खिलार, लोक जर्शी गाय पाळतात किंवा हॉस्टन.
दावणीला म्हणजे लक्ष्मीच आहे आपली.
हम्म
ही असल्याशिवाय गोट्याला शोभाच नाही.
हा
हा. ही असली तरच गोट्याला शोभा आहे. म्हशी किंवा जर्शी गाय याला काही शोभा नाही.
हा
खिलार गाय असल्याशिवाय गोट्याला शोभाच नाही.
हा किती वर्ष झाला हा नाद करताय तुम्ही?
तर लहानपणापासून.
हम्म किती आतापर्यंत किती झाले हो आपल्या दावणीला?
ही दुसरी गाय.
दुसरे आहे का? आता हिचं वैशिष्ट्य तुम्ही सांगितलं, तुझी ज्यावेळेस पैदास होती त्यावेळेस ती पैदास कशासाठी असते हो?
एक तर खोंड झाला तर शर्यतीसाठी, किंवा मग गाय झाली तर आपण अं, सांभाळायसाठी फुकट देतो, एक रुपया नाही घेत,
हा हम्म म्हणजे पुण्याचं तुम्ही काम करताय.
एक रुपया आपण घेत नाही याचा कालवडीचा.
हा हम्म बाबा गाव कुठलं तुमचं?
कारलवाडी.
कारणवाडी.
हा.
अं, काय आपल्या गायचं काय वैशिष्ट्य सांगा?
काय ते आपले लहानपणाचं लहानपणी पिल्लू होतं ते मोठं केलंय.
होय, म्हणजे तुम्हाला ह्या व्यवसायात किंवा ह्या क्षेत्रात भरपूर वर्ष झाला अनुभव आहे तुमचा.
हो. अनुभव अनुभव आहे, अनुभव आहे.
काय सांगता लोक खिलारे गायचं महत्व?
काय ना ते छान धारा बिरा छान कुणी काढायची, बारक्या पोरामध्ये धार काढायची, वर्षात दोन ती
हा हा हम्म
तसे लय छान आहे.
हम्म आपल्या दावणीला किती आहेत?
आता एवढी एकच आहे, एकच.
एकच ठेवली. किती वर्षापासून?
हे आता तीन वर्ष झाली माझी, तीन चार वर्ष.
नाही तुमच्यापाशी असं खिलारी किती काय आतापर्यंत झाले हो?
नाही, एकच झाली, पहिलीच पहिलीच आहे.
पहिलीच आहे का ती?
प- पहिलीच आहे.
होय. काय तिची जात कोणती आहे प्रॉपर?
खिलार आहे.
प्युअर खिलार.
हा, प्युअर खिलार आहे.
ही जी ब्रीडिंग कशासाठी असते?
हे काय आपलं लहान बाळाला दूध चांगलं असतं गायचं, त्यासाठी खिलार गाय चांगलं मानतं बाळाला.
हा हा
बाळाला म्हणजे असं बाळ येतं चांगलं, मग ते खिलार गाय आपली पाळायची.
हम्म हम्म हा.
शो म्हणजे पाळली आपली तिला, असं व्यवसाय म्हणून नाही.
बाकी तिच्या कुठनं काही इन्कम वगैरे असं काय?
काय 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 नाही, झाले की आपले देऊन टाकायची.
हा
एक गाय झाली ती देवाला सोडली,
हा.
तशी गाय लय छान आहे.